उपसंपादक प्रवीण बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. Indian news fastचे उपसंपादक प्रवीण बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमात विविध संघटना संस्थांच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी Republican Party of India Democratic माजी आमदार TM Kamble गटाचे शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, RBI दयावान संस्थेचे विश्वभूषण कांबळे साहेब, BSP शहर उपाध्यक्ष इरफान महेंद्रकर, संगीताताई बिराजदार, किशोरजी गायकवाड, सलीम शेख, बालाजी नल्ला आदी बहुसंख्याने मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
प्रवीण बिराजदार यांच्या वाढदिवस साजरा केला जातोय. या बाळासाहेब गायकवाड व विश्वभूषण दयावान संघटनेचे विश्वभूषण कांबळे व तसेच सिकंदरभाई शेख व बालाजी नल्ला, आरिफभाई मुछाले व आमचे सहकारी मित्र संदेश चितारे व आमची बहीण संगीताताई बिराजदार या सगळ्यांच्या उपस्थितीत आज एक छोटासा आगळा वेगळा वाढदिवस प्रवीण यांचा साजरा केला जातोय. प्रवीण यांना मी आज माझ्या बहुजन समाज पार्टी शहर उपाध्यक्ष या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो व त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून द्यावा अशी त्यांना त्यांच्याकडे आज बुद्धचरणी प्रार्थना करतो. एवढं बोलून
जय महाराष्ट्राची शान अख्ख्या महाराष्ट्रभर करावी अशी अपेक्षा बाळगतो.
ते त्यांच्या स्वतः त्यांच्या मातोश्री आणि ते दोघं मिळून लोकांच्या अडीअडचणी या भागातील, आपल्या हातोडा भागातील ते जाती त्याने सोडवतात. ते कुठलाच जातीभेद करत नाहीत. ते माणूस हा त्यांचा त्यांच्यासमोर धर्म आहे. त्या धर्मानुसार त्यांनी प्रत्येकाचं काम हे माणूस या नात्यानेच करतात. आणि आपल्या हातोडा भागामध्ये त्यांच्या मातोश्रीचा एक
चांगला
चांगला एक कार्य आहे. आणि पोलीस चौकी असू द्या, कोर्ट असू द्या, महापालिका असू द्या, ते प्रत्येक कामामध्ये लोकांची अडीअडचणी सोडवतात. त्यामुळे प्रवीण चोरगे यांच्या वाढदिवसानिमित्त मला बोलवल्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि वाढदिवस निमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. काय चुकलं का?
आणि घरात
हे चालू आपलं ते, आपलं ते. भाषी काय काय भैयाच्या बड्डेमुळं.
एकदा तर दुधाची केला होता ना?
हा, दुधाचं गरम गरम दूध.
दुधाचं घागरे बसायचं होतं.
हा. घट्ट दुधात पातळ नाही.
ए, इकडे
नाही.
उद्या दाखल.